VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
गडी परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या भेटीगाठींना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. आगामी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गडी परिसरात भव्य आणि प्रभावी जनसंपर्क दौरा आयोजित करण्यात आला. या दौऱ्यात पक्षाचे नेते तसे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार यांनी विविध भागात जाऊन नागरिकांशी संवाद साधत पक्षाच्या विकासाभिमुख धोरणांची माहिती दिली. या भेटीगाठी मोहिमेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव, प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार नरेंद्र नगराडे तसेच प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार अल्तमास खाटीक यांनी साई मस्जिद, जुमा मस्जिद तसेच गडी वस्तीतील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. स्थानिक भागातील समस्यांची जाण घेत विविध विकास कामांबाबत नागरिकांशी प्रत्यक्ष चर्चा देखील करण्यात आली. दौऱ्यादरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत केले असून संवादादरम्यान त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेला, धोरणांना आणि नेतृत्वाला स्पष्ट पाठिंबा दर्शविला. परिसरात फिरताना नेत्यांना मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत पक्षाबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. गडी परिसरात झालेल्या या भेटीगाठीमुळे पक्षाची प्रचार मोहीम अधिक जोमाने पुढे सरकत असल्याचे प्रकर्षाने जाणवले. नागरिकांमधील सकारात्मक वातावरण आणि उमेदवाराबाबतचा वाढता विश्वास यामुळे आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गडी परिसरातून अपेक्षितपेक्षा मोठा अधिक जनसमर्थन मिळेल अशी चिन्हे दिसत आहेत. पक्षाच्या उमेदवारांनी दौऱ्यानंतर बोलताना सांगितले, गडी परिसरातील नागरिकांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद ही आमच्यासाठी प्रेरणादायी बाब आहे. सर्वसामान्यांच्या हितासाठी, विकासासाठी आणि नवापूरच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नवापूर नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर घेतलेल्या या प्रभावी जनसंपर्क मोहिमेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थान अधिक मजबूत होत असून आगामी काळात प्रचार आणखी वेग पकडेल.